भाजप नेते केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवेंनी कार्यकर्त्याला लाथ मारल्याचा व्हिडिओ व्हायरल, सोशल मीडियावर तीव्र प्रतिक्रिया. झारखंडमध्ये भाजपच्या प्रचारासाठी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंची डरोगे तो मरोगे प्रतिक्रिया, योगी आदित्यनाथ यांची दहशतवाद्यांशी तुलना. अजित पवारांच्या कार्यकर्त्यांकडून पत्नीच्या वाढदिवसानिमित्त मिठाई वाटप, मतदारांना प्रलोभन देण्याच्या आरोपावरून शरद पवार समर्थकांशी वाद. माजी आमदार नरसाई आडम मास्तरांच्या घरावर दगडफेक, काँग्रेस कार्यकर्त्यांवर आडम मास्तरांचा आरोप. उद्धव ठाकरेंच्या धाराशिव जिल्ह्यातील सभेआधी शिंदे गटाच्या शिवसेनेकडून पोस्टरबाजी, विकासाबाबत पाच प्रश्न, ठाकरे यांची प्रतिक्रिया अपेक्षित. बुलढाण्यातील राहुल गांधींच्या सभेत संविधान की रक्षा में जान लगा देंगे बॅनर्सचं सर्वत्र प्रदर्शन. महाविकास आघाडीचे सावरवाडीचे उमेदवार राजन तेली यांची दीपक केसरकरांना एक कोटींची अब्रू नुकसानीची नोटीस, बदनामीकारक वक्तव्याचा केला आरोप. ठाकरे गटाचे उमेदवार प्रीतम म्हात्रे यांची निवडणूक आयोगाकडे तक्रार, महाविकास आघाडी नेत्यांचे फोटो वापरल्याचा आरोप. माण खटाव मतदारसंघात जयकुमार गोरे यांना निवडून आणण्यासाठी शेखर गोरे यांचे प्रयत्न, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा. नागपूर मतदारसंघात काँग्रेस उमेदवार बंटी शेळके थेट भाजप कार्यालयात प्रचारासाठी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.